प्रेम करणारे लोक असतात. म्हणजे तीन तारीखची गाणी लग्नाची होती. अच्छा, म्हणजे लग्न लगीन एक वर्ष पुढे ढकलले मी. हा, माका वाटलं लगीन एक वर्ष पुढे ढकलले काय. लगीन ढकलल्यानी असत तर त्याचा परत लगीन होऊचा नाही इतक्या नक्की. लोक बुवा नाही म्हणून गावऱ्याला पदरात घ्यायचं नाही असं कोण सांगितलं. एक वर्ष ठीक आहे, म्हणजे खरं आहे, हे प्रेम करणारे लोक आहेत लोके बुवांवर. पण बुवानी ते प्रभुरामातली जी सुरुवात केली ते गाणं खूप छान म्हटलं. भवन मंगलहारी ते गायचे. प्रभु सुदशरथ अजिर बिहारी, मंगल भवन मंगलहारी, प्रभु सुदशरथ अजिर बिहारी. म्हणजे वहिनी ते छान म्हटलं, मला पहिली वेळ जराशी चुकली, आठवण आली. म्हणजे पूर्वी दूरदर्शन चालू झालं की सकाळची ती आठवण, म्हणजे ह्या सगळे आठवणी आपण विसरलो. म्हणजे त्या गाण्याचा बुवा सुद्धा, त्या ओळींचा सुद्धा असा अर्थ आहे की मंगल करणाऱ्या, अमंगलला बाजूला ठेवणाऱ्या दशरथ नंदन प्रभू रामा, तू माझ्यावर कृपा कर आणि माझं मंगल कर, असा त्याचा त्या गाण्याचा तो अर्थ. बरोबर ना? तुम्ही रामाचे खूप भक्त दिसता हो. बरोबर, रामाचे भक्त आहेत ते. काय बुवा तुम्ही, म्हणजे माझी एक विनंती आहे तुम्हाला, तुम्ही जर ऐका सांगताच की ना, म्हणजे हे सुद्धा तुम्ही जरी मित्र असला तरी मित्र म्हणून माझं सांगणं आहे, तुम्ही जी वकिला बिकिला जर काय सांगताच ना तर तितक्या लेवलपर्यंत जाऊ ना, तुका तरी केशी लढू येळ का असं माझा म्हणणं नाही. तुका काही जावचं लागतं म्हणजे वकील नाही करणार, आपणाक तारखेंका हजर राहावाचा लागता. काय हे विषय बाजूला ठेवून तुम्ही काय ते बोला, एवढ्या विषयापर्यंत मग त्यांच्यात ते तुमच्यात फरक काय असं मी विचारतोय तुम्हाला.
असं जर तू नाही नाही एकाने गाय वाजवली म्हणून आपण वासरू मारून जाऊ नये. आपण सांगितलं ना त्यांना, त्यांच्या लक्षात येईल ना एका दुसरा कोणते. हे माझं म्हणणं आहे, हे माझं म्हणणं आहे. तुका पटला तर घेण्याचा विषय सोडून ते, पण वकिला विकिलाचे विषय घेत जाऊ नकोस. ह्या फक्त सांगण्याचा उद्देश आहे माझा. रूपावर ठीक आहे ना, हा विषय संपल्यानंतर बुवा आपण रूपाचा पांडुरंगाचा ध्यानाचा अभंग घेतोय. त्या पांडुरंगाविषयी दोन शब्द सांग, त्या रामाविषयी दोन शब्द सांग. हिला लक्षात, नुसती मंगलाष्टकानी गाणी उपयोगाची नाही. मी गाणं म्हणतो उपयोगाचं नाही. ज्या कामासाठी आलोय आपण, भजन मंडळाचा पन्नासावा वाढदिवस, एकदा जोरदार टाळ्या वाजवा, बरोबर ना? दोन दोन वर्ष भजन मंडळ टिकत नाही. गावात चतुर्थीक जावा, एका वाडीची चार चार मंडळा झाली, एका वाडीची दरवर्षी वाडीने मिटिंग चालता, यंदा कोणाची आरती बंद म्हणून. बापूस झील बुवा झालो, घरात त्याचा भाव तबला वाजवणार असतो का, बापूस तबलेर पेटी घेऊन चौघांचाच भजन करतो. किती तो पैसो सगळं घराकडे एकट्या घेऊ करून. त्यामुळे ह्या आपण प्रथा राखल्या पाहिजेत. ही रुपावली जी आपण घेतोय, आता काय वेळेचं बंधन आहे. बुवा धावता मी तो म्हणतोय की माझा मला मला दररोज कार्यक्रम आहे आणि आम्ही गोट्याने खेळतो इथे. तो एक तो छान होईल हा का काला काढताय मी बघा कशी तुम्ही तुम्ही फक्त सांगा आणि घरात जावा गेला म्हणजे भांडणं झाली तर आमचा काही दोघांचं एक तर टिकणार नाही. आज मॅटर काय सिरियस दिसतात एकदम. फाईल बीट काय भारी हो, भारी आहे काढा. जो पांडुरंग विठेवरती आपल्या प्रिय भक्ताची वाट बघतोय. कोण प्रिय भक्त? पुंडलिक. काय करतोय? आपल्या आई वडिलांची सेवा करतोय. सत्य, त्रेता, द्वापार, कली, अठ्ठावीस युग पांडुरंग अजूनही त्या विटेवरती उभा आहे. याचाच अर्थ आपल्या आई वडिलांची सेवा संपलेली नाहीये. ज्या दिवशी संपेल, पुंडलिक पांडुरंगाला भेटेल, त्या दिवशी पांडुरंग विटेवरती दिसायचो नाही. म्हणून सांगतोय की चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर आपल्याला जर मनुष्य प्राण्याचा देह मिळालाय तर आपल्याला ज्यांनी जन्म दिलाय ते आपले आई वडील यांची सेवा मरेपर्यंत करा, म्हणजे ते आपल्या आयुष्यात कशाचीही काही कमी पडणार नाही, लक्षात घ्या. म्हणून नेहमी आपण उदाहरण काय देतो, ज्या श्रीकृष्णाने छोटीशी बासरी उचलायला आपल्या दोन हाताचा आधार घेतला, त्या श्रीकृष्णाने आपल्या करंगळीवरती अख्खा गोवर्धन पर्वत उचलून घेतला. कशासाठी? तर फक्त त्रेतायुगात प्रभू रामाने दिलेला शब्द द्वापार युगात देव म्हणून सत्य व्हायला पाहिजे. आणि आता आपण सकाळी बोललेलं संध्याकाळी आठवत नाही आपल्याला. सकाळी दिलेला शब्द, सकाळी एखाद्याला रक्त दिलं तर संध्याकाळी तो माणूस विचारतात तू कोण म्हणून. ही आजची परिस्थिती आहे. आज ही नाती तुटलेली आहेत. बापाचं आणि मुलाचं नातं तुटलेलं आहे, आईचं आणि मुलीचं तुटलेलं आहे, भावाचं आणि बहिणीचं तुटलेलं आहे. आणि याला एकमेव कारण म्हणजे तो सात आठ इंची मोबाईल. त्या मोबाईलचा अतिरेक एवढा झालाय की बापाचं आणि मुलाचं संभाषण होत नाहीये, आईचं आणि मुलीचं होत नाही. जो तो आपल्या मोबाईलमध्ये दंग आहे, त्याचा अतिरेक झाला. आणि एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की त्याचं विष बनतं, हे लक्षात ठेवा. अजूनही आता सध्या कुंभमेळा चालू आहे. कुंभमेळा, त्या कुंभमेळ्यातल्या एका साधूने असं सांगितलंय की या चार पाच वर्षात इंटरनेट म्हणजे आपण जे नेटिंग चालू आहे ते पूर्णपणे लॅप्स होणार आहे. आतापर्यंत त्यांनी ज्या भविष्य ज्यांनी वर्तवलंय ते सत्य होत गेलेले आहे. आणि तो जर इंटरनेट लॉस झालो तर परिस्थिती काय होईल ह्या प्रत्येकात त्याचा विचार करूचा. म्हणून आता तरी मोबाईलचा वापर जेवढा हवा तेवढाच केलं पाहिजे. हे जे लफडं झालेलं आहे हे युट्यूबचं आणि आमचं भजनी बुवांचं म्हणजे बुवांचे जे काही विषय आले त्याका कारण सोशल मीडियाचा लक्षात घ्या. एखादा शब्द चुकीचा गेला तो तेवढाच रेकॉर्ड करून व्हायरल करतात. काय झालं तरी परत क्लेश निर्माण झाले, लक्षात घ्या. हे असं व्हायला नको. आमची पण जबाबदारी तेवढीच आहे, तेवढी मायबाप प्रेक्षकांची तेवढी तुमची सुद्धा जबाबदारी चूक आहे. बुवा म्हणून जर आमच्या तोंडातून एखादा शब्द चुकीचा गेला असेल तर तो कट करून पुढे टाकणं हे सुद्धा युट्यूबवर वाल्यांनी करावं ही विनंती आहे, लक्षात घ्या. म्हणून बुवा तुझ्यासाठी एक गाणं म्हणतो, जरा वातावरण आपण चेंज करूया, कारण ह्या युट्यूबवाल्यांचा विषय थांबव. दुसरा बघ, तू मला अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससा ग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससा ग, एक फुल वाहतो सखे जवा तुला पाहतो सखे, एक फुल वाहतो सखे जवा तुला तो सके एक फूल वाहतो सके, कवा तुला पाहतो सखे. तू माळा अंगुराचा मी काकडी सागर, तू केरनी शिकारी मी बाबळाचा सागर, तू केरनी शिकारी मी बाबळाचा सागर. एक फूल वाहतो सखे, एक फूल वाहतो सखे, कवा तुला पाहतो सखे. प्रीत की लत मोहे ऐसी लागी, हो गई मैं मतवारी. बल बल जाऊं अपने पिया को, हम जाऊं वारी वारी. मेरी सुध बुध ना रही तन मन की, ये तो जाने दुनिया सारी. बेबस और लाचार फिरूं मैं, आरी मैं दिलहारी, आरी मैं दिलहारी. तेरे नाम से जी लूं, तेरे नाम से मर जाऊं, तेरे नाम से जी लूं, तेरे नाम से मर जाऊं, तेरे जान के सदके में तुझे ऐसा कर डालूं, तूने क्या कर डाला, मर गई मैं, मिट गई मैं, हुई आहारी हो गई मैं. सुंदर ते ध्यान सुंदर ते ध्यान सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. कंठी कौस्तुभमणी विराजित, कौस्तुभमणी विराजित. कंठी कौस्तुभ, कंठी कौस्तुभ, कंठी कौस्तुभ, कंठी कौस्तुभ. आवडती नंतर, आवडती नंतर, आवडती नंतर. तुका म्हणे माझे एकी सर्व सुख, तुका म्हणे माझे एकी सर्व सुख. एक राधा एक मीरा दोन श्याम तुझ्या अंतर प्यालो मोती सावती गोंधो, अंतर प्यालो मोती सावती गोंधो. एक प्रेम निवाडे एक प्रेम निवाडे एक प्रेम निवाडे. मीरा के गिरिधर नागर मीरा के प्रभु गिरिधर नागर राधा के मनमोहन. राधा नित श्रृंगार करे और राधा नित श्रृंगार करे और मीरा गई जोगन. एक राई एक रात्रि दोनों प्रेम की प्यासी अंतर त्या दोनों की बोलो अंतर त्या दोनों की बोलो. एक हार गळा एक एक हार गळा एक एक हार गळा एक. पाहिलं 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 श्रीमुख आवडले, पाहिलं श्रीमुख आवडले, पाहिलं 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 श्रीमुख आवडले, आवडले निरंतर, आवडले निरंतर, आवडले निरंतर. आवडले निरंतर, आवडले करता शेवरी करता.